राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर संसदेमध्ये जी चर्चा असते त्याला पंतप्रधान प्रथेप्रमाणे उत्तर देत असतात. याच्या आधी लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये पंतप्रधान मोदींनी भाषण केलं आणि त्या दोनही भाषणांमध्ये नेहरूंचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. लोकसभेतल्या भाषणात ते म्हणाले की नेहरूंना असं वाटत होतं की भारतीय हे आळशी आहेत. एकोणीसशे एकोणसाठच्या त्या लाल किल्ल्यावरच्या भाषणाचा त्यांनी दाखला दिला आणि आज त्यांनी एक विधान केलेलं आहे ज्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की नेहरू हे आरक्षण विरोधी होते आणि त्यासाठी त्यांनी राज्य सरकारांना नेहरूंनी लिहिलेल्या एका पत्राचा देखील हवाला दिलेला आहे. खरं तर वर्षातून एक दिवस असतो ज्या दिवशी संसदेमध्ये भाषण पंतप्रधान मोदी करतात आणि यावेळचं भाषण जे आहे ते निवडणुकीच्या आधीचं भाषण होतं, त्यामुळे ते नेमकं काय बोलणार, कशा पद्धतीनं विरोधकांना टार्गेट करतात याची उत्सुकता होती. पण यावेळी थेट त्यांनी नेहरूंना लक्ष्य केलेलं आहे आणि काय नेमकं या पाठीमागचं कारण आहे, खरोखर नेहरू असं म्हणाले होते का, त्यांची धोरणं काय होती हे आपण समजून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राज्यसभेचे खासदार कुमार केतकर सर. सर, काय तुम्हाला एक्सपेक्ट होतं असं की पुन्हा एकदा म्हणजे दहा वर्षांची सत्ता झालेली आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा नेहरूंच्या बद्दल मोदी बोलत राहतील म्हणून?
हो, शंभर टक्के खात्रीच होती. म्हणजे किंबहुना तू जर लक्षात घेतलं असेल आणि तू पार्लमेंट कव्हर केलं असेल तर नेहरू हे कायम ते दोन हजार चौदापासून ते आत्तापर्यंत त्यांचे टार्गेट राहिले, कायम त्यांना लक्ष केलेलं आहे त्यांनी. खरं म्हणजे दोन हजार चौदाच्या अगोदरही त्यांनी नेहरूंना टार्गेट केलं होतं. अगदी ते मुख्यमंत्री झाल्यापासून जी त्यांची भाषणं झाली आहेत त्याचाही तू वेध घे, त्यांनी नेहरूंनाच टार्गेट केलेलं आहे.
हम्म. हम्म.
इंदिरा गांधीला कमी केलं आहे असं वाटतं लोकांना, तसं नाही आहे. त्यांना असं वाटतं नेहरूंना टार्गेट केलं की नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी सगळ्यांना एका माळेमध्ये ते जोडू शकतात.
बर,
त्यामुळे त्यांच्या मते मूळ नेहरूंनाच गाठायचं. आता नेहरूंना मरून चौ साठ वर्ष झालेली आहेत, चौसष्ट साली ते गेले.
साठ वर्ष, चौसष्ट साली ते गेले.
नेहरूंच्या निधनाला साठ वर्ष झाल्यानंतर त्यांना अजूनही नेहरू हेच शल्य त्यांच्या मनात असावं याच्यावरनं त्यांना किती प्रमाणामध्ये न्यूनगंड आहे, किती प्रमाणात इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स आहे की नेहरू पहिले पंतप्रधान होते आणि आपण सोळावे आहोत किंवा काय जे आहोत ते, आणि आपल्याला अजूनसुद्धा नेहरूंचीच क तुलना करावीशी वाटते, नेहरूंचेच संदर्भ द्यायला लागतात.
हम्म. हम्म.
ह्याचं त्यांना प्रचंड शल्य आहे म्हणावं, प्रचंड प्रमाणात न्यूनगंड आहे.
बर. हम्म.
तो न्यूनगंड अशा निरनिराळ्या पद्धतीने व्यक्त होतो. मग कुठची तरी त्यांचे संदर्भरहित वाक्य शोधून काढायची.
हम्म.
आता नेहरूंनी एवढं लेखन केलेलं आहे, नाही नाही कोणतंही आजचंच कशाला, कोणतंही विधान ते असं याच्यातनं काढून घेतात कुठच्या तरी संदर्भाच्या बाय संदर्भ न देता.
पण मग आज त्यांनी जे हो आज जे विधान केलं त्यांनी, हा विदाउट कॉन्टेक्स्ट.
आता उदाहरणार्थ त्यांनी जे काय बकवास विधान केलेलं आहे त्या विधानाचे संदर्भ काय होते की त्यावेळेला अपेक्षित आणि अनपेक्षित अशा वेगवेगळ्या प्रकारच्या दंगली आपल्या देशात सुरू झाल्या होत्या.
हम्म.
एक तर मोठी होती हिंदू मुसलमान, त्याच्यानंतर जातीय अस्मिता, त्यानंतर भाषिक अस्मिता. आंध्र प्रदेशमध्ये आंध्र प्रदेशच्या मागणीसाठी एका तेलुगू म तरुणांनी आत्महत्या के आत्महत्या केली म्हणजे तो उपोषणाला बसला आमरण आणि त्यात मरण पावला आणि त्याच्यानंतर आंध्र प्रदेश निर्माण झाला.
हम्म, हम्म.
आंध्र प्रदेश निर्माण झालं ते त्या तरुणाच्या मृत्यूमुळे, उपोषणाच्या.
हो, निर्माण. बरोबर, त्या हम्म. हम्म.
त्याच्यानंतर संयुक्त महाराष्ट्राची चळवळ वाढायला लागली. संयुक्त महाराष्ट्र चळवळ वाढते न वाढते तो तामिळनाडूमध्ये द्रमुड क कनेत्र हा नव्हे, म्हणजे करुणानिधींचा पक्ष नव्हे, अण्णादुरईंचा पक्ष, द्रविड कळगम, द्रविड कळगमनी सुरू केली.
हम्म. हम्म.
त्यावेळेला द्रविड कळगमने अशी भाषा सुरुवात केली की आता आम्हाला वेगळं राष्ट्रपण निर्माण करायचा प्रसंग येईल, द्रविड राष्ट्रपण निर्माण करायचा प्रसंग येईल.
बर.
त्याच वेळेला तुला कल्पना जर असेल, आत्ताही आपण जरांगे पाटील आणि मराठा वगैरे पाहतोय, जवळकरांनी एकोणीसशे वीस साली ते त्या सुमाराला प्रचंड चळवळ सुरू केली ब्राह्मण विरोधी.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला अँटी ब्राह्मण मुवमेंट असंच त्याचं वर्णन केलं जातं.
हम्म, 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 हम्म.
तर ती ब्राह्मण विरोधी चळवळ सुरू केली. त्या ब्राह्मण विरोधी चळवळीला आंबेडकरांचं पाठिंबा वगैरे असा काही प्रश्न नव्हता, ती त्याच्या अगोदरच झाली होती.
बर.
पण तो जातीचा एक आविष्कार आला आणि त्याच्यामुळे जेधे जवळकर अशी दोन जोडी होती आणि जेधे नंतर काँग्रेसमध्ये सामील झाले आणि जवळकर तिकडेच राहिले.
हो, हो, जोडी. हम्म.
असा त्यावेळचा तो जातीय संघर्ष झाला.
हम्म.
त्या जातीय संघर्षाला एक परिमाण होतं की आरक्षण द्या.
बर.
आता त्यावेळेला हा प्रश्न आला की कशा कशाच्या आधारे आरक्षण द्यायचं. काही लोकांच्या म्हणण्याप्रमाणे भाषेच्या आधारे पण द्या, जातीच्या आधारे पण द्या.
ओके.
तर जातीच्या आधारे द्यायचं म्हणजे कसं ठरवणार कोणती जात? आता कित्येक वेळा आपल्या लोकांच्या लक्षात येत नाही, एकच जात आपल्याकडे ज्याचं नाव बंजारा आहे, ती जात काही ठिकाणी मागासलेली जात म्हणून आहे, काही ठिकाणी ती फॉरवर्ड कास्ट म्हणून आहे, काही ठिकाणी ती सवर्ण आहे, काही ठिकाणी ती दलित आहे. अशा प्रकारे आपल्या जातीची विभागणी झाली आहे. साधारणपणे तीन हजार जाती आहेत आणि पंचवीस हजार पोट जाती आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे अशा प्रकारचे जर संघर्ष सुरू झाले भाषेचे, जातीचे, पोट जातीचे, आणि त्याच्यातनं जर रिझर्वेशन मागायला सुरुवात झाली तर आपल्याला आत्ताच कुठे स्वातंत्र्य मिळालं आहे.
हम्म, हम्म.
म्हणून ते म्हणले ना, आले आल्याच त्यांनी पत्र लिहिली मुख्यमंत्र्यांना, त्याच्यात ते म्हटलंय. त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की आत्ता पहिल्यांदा आपल्याला देश कन्सॉलिडेट करायचा आहे आणि तो देश कन्सॉलिडेट करताना हे सगळे संघर्ष आपण आत्ता तूर्तच बाजूला ठेवूया.
हम्म.
ते अगदी कुठपर्यंत, तर छप्पन सालच्या आंध्र प्रदेशच्या चळवळीपर्यंत.
बर.
त्या पार्श्वभूमीवर ते म्हणत होते की आत्ता आरक्षणाचे प्रश्न आपण ताबडतोब घेऊ नका, आत्ता देशाच्या बांधणीचा प्रश्न आहे, कारण अजून दहा वर्ष पण झालेले नाहीत स्वातंत्र्याला.
हम्म, हम्म.
आणि बरं म्हणायचं स दहा वर्ष, पण सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं तर निवडणुका पहिल्या बावन्न साली झाल्यात.
हम्म. हम्म,
म्हणजे चारच वर्षांनी, बावन्न चार छप्पन, तर त्यावेळेला तुम्ही संघर्ष कोणते करायचे, कोणत्या मुद्द्यांवरती, हा प्रश्न महत्त्वाचा आहे.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
अशा संदर्भामध्ये ते असं म्हणले होते की आता आरक्षणाचे प्रश्न घेऊ नका.
त्या कॉन्टेक्स्टमध्ये केलेलं ते विधान. बर.
त्यांनी सांगितलं की त्याचा आरक्षणाला विरोध होता, असं कुठेच त्यांनी म्हटलेलं नाही की माझा आरक्षणाला विरोध आहे.
बर. हम्म, हम्म, हम्म.
कारण आंबेडकरांची चळवळ आरक्षण
म्हणजे त्या आरक्षणामुळं सरकारी व्यवस्थेची कार्यक्षमता कमी होईल असं त्यांना वाटत होतं असं.
असं ते ते म्हणत होते.
हो, हां.
त्यांचं म्हणणं असं होतं की अशा प्रकारच्या चळवळींनी आपल्या देशाचं मार्गक्रमण जी भविष्याकडे न्यायची आहे ती कमी होईल.
हम्म, हम्म.
अशा प्रकारचे संघर्ष करत राहिलो आपण तर आत्ता जे भारताची आपल्या नव्याने उभारणी करायची तिला अडथळा होईल, अशा प्रकारे ते बोलत होते.
बर. बरोबर. पण कास्ट रिझर्वेशन बद्दल नेहरूंची जी मतं आहेत ती नेमकी काय होती? कारण बरोबर, म्हणजे त्यांचे मत मतभेद.
आंबेडकरांच्या बरोबरच आहेत ना ते, आहेत बाजूनीच आहेत, आंबेडकरांच्या बरोबर ते आहेत ना.
हां हां. हम्म.
आंबेडकरांना त्यांनी केले ना कायदा मंत्री.
बरोबर.
आंबेडकरांना कायदा मंत्री कोणी केले? मोदींनी ना केले.
हम्म, हम्म, हम्म.
आंबेडकरांना कायदा मंत्री पंडित नेहरूंनी केले वेगळ्या पक्षात असताना.
हम्म.
मग ते कशाला केले? त्यांचा जर विरोध असता तरी आंबेडकर नकोच म्हटलं असतं.
आणि अंमलबजावणी पण झालीच की, म्हणजे एस सी एस टींचं आरक्षण.
केलीच ना, आणि ती नेहरूंच्याच कारकिर्दीत झाली ना.
हम्म.
आता त्याच्यामध्ये नंतर मंडल आयोगानंतर जो ओबीसीचा प्रश्न आला ते त्याच्यात त्यावेळेला नव्हते, कारण ते मंडल आयोगच पुढे अठ्ठ्याहत्तर साली आलाय, नेहरू गेल्यानंतर चौदा वर्षांनी.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे मंडल आयोगानंतर ओबीसीचा प्रश्न आला. अजून एक मोदी सांगत नाहीत ते म्हणजे असं, ज्यावेळेला मंडल आयोग आला त्यावेळेला आर एस एसनी जाहीर रस्त्यावर दंगे करून मंडल आयोगाला विरोध केलेला आहे.
बरोबर, विरोध केला होता. हम्म.
किंबहुना त्यांची जी रथयात्रा आहे ती मंडलला आव्हान देण्यासाठी म्हणून सुरू झाली की तुम्ही जातींचं बोलतोय, आम्ही धर्माचं बोलतोय, असं करून रथयात्रा सुरू झालेली आहे.
बर. हम्म. हम्म.
कारण ऑगस्टमध्ये मंडल आयोग व्ही पी सिंग यांनी जाहीर केला एकोणीसशे नव्वदच्या, आणि लगेच ऑक्टोबरमध्ये अडवाणींनी यात्रा सुरू केली.
हम्म.
आर एस एसच्या लोकांनी रस्त्यावर येऊन दंगे केले आणि ओबीसी ज्यांना म्हणतात त्यांच्या त्यांना मारहाण केली.
हम्म.
हे आता सांगतात ओबीसींच्या आरक्षणाबद्दल. मंडल आयोगाचे अंमलबजावणी जाहीर होईपर्यंत ओबीसींचा प्रश्न ऐरणीवर आलेलाच नव्हता, तो मंडल आयोगानंतर आला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता ते ओबीसींचं त्याच्याशी जोडणं म्हणजे अक्षरशः महामूर्ख, म्हणजे शिवाजींनी संसदीय लोकशाही कार्य आणली विचारल्यासारखं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्या त्या काळानुसार असतं. शिवाजीला राज्याभिषेक केला ह्याचंच कौतुक करतो ना आपण, मग खरं आपण करता का माने संसदीय लोकशाही पुढे,
बरोबर. हम्म. त्या त्या काळानुरूप. हम्म, हम्म. लोकशाहीवादी नव्हते असं.
संसदीय लोकशाही पुढे गेले ना, मग राज्याभिषेकाचं कसं काय कौतुक करता तुम्ही, असं कोणी विचारल्यासारखं आहे.
हां. हम्म. हम्म.
काळानुसार ते घडलेल्या घटना ते संदर्भासहित बोललं पाहिजे, संदर्भ विरहित नाही. पण त्यांना काय बदनामीच करायची, त्यामुळे काय अनपेक्षित काही नाही.
हम्म, हम्म. एक विधान त्यांनी असं पण केलं की भारतीयांना आळशी समजत होते नेहरू, एकोणीसशे एकोणसाठच्या त्या भाषणाचा दाखला दिला.
हे ते मूर्खपणाचं विधान आहे.
हम्म.
म्हणजे मोदी विकृत ते मला माहिती होतं, मूर्खसुद्धा ते आहेत खरं म्हणजे, पण विकृत आणि मूर्ख या दोन्हीचं मिश्रण म्हणजे हे विधान आहे.
हम्म.
नेहरूंचं मोठं वाक्य काय ते फेमस आहे, पोस्टरवरती असायचं, आराम हराम है.
हो, बरोबर. हम्म.
हे नेहरूंच्या नावाने एक भयंकर फेमस वाक्य आहे.
हम्म, हम्म.
त्यांचं म्हणणं असं, आता आपण देश बांधतोय, त्यावेळेला कोणीही कुठेही अशा प्रकारचा आळस आपल्या कामामध्ये असेल, आपल्या व्यवस्थेमध्ये असेल, आपल्या कुटुंबात असेल दाखवू नये, कारण आपल्याला आराम जर केला तर आपल्याला झपाट्याने प्रगती करता येणार नाही.
हम्म.
म्हणून आराम हराम ही घोषणा होती.
हम्म.
म्हणजे ते भारतीय आळशी तसं म्हणत नव्हते.
हम्म.
आराम हराम हे कोणाला अमेरिकेतही लागू पडेल, इंग्लंडमध्येही लागू पडेल.
हम्म.
आणि आराम हराम आहे हे वाक्य नेहरू नेहरून काय गांधींसारख्या असंख्य लोकांनी हे वाक्य जगभर म्हटलेलं आहे.
पण काय कारण आहे की म्हणजे इतकी जुनी जुनी भाषणं असे ते खंगाळून बघतायत, नेहरु काय बोलले होते त्याचे संदर्भ दिले जात आहेत. आता म्हणजे संसदेमध्ये त्यांनी एक नारा दिला की अबकी बार चारसो पार वगैरे म्हणून, तर पंतप्रधानांना हा कॉन्फिडन्स जो आहे तो नेमका कुठून आलाय?
हा कॉन्फिडन्स नाही आहे, हा न्यूनगंड आहे, हा लॅक ऑफ कॉन्फिडन्स आहे.
बर. हम्म.
आपल्याला चारशे जागा मिळणार नाही ते त्यांना माहिती आहे, आपल्याला कदाचित मेजॉरिटी मिळणार नाही हे त्यांना माहिती आहे.
बर.
आणि म्हणून त्यांना सारखं एखाद्या माणसाला भूतानी पछाडलेलं असावं ना, तर सारखं तीनशे सत्तर म्हटलं की त्यांना तीनशे सत्तर कलम आठवायच्या ऐवजी तीनशे सत्तर आकडा आठवला आजच्या भाषणामध्ये की त्यांना तीनशे सत्तर जागा मिळणार.
हम्म. हम्म. हम्म.
अरे मग पाचशे त्रेचाळीस का नाही?
हम्म.
म्हणजे खरं म्हणजे मी त्यांना असा प्रश्न विचारीन की उरलेल्या दीडशे जागा कुठे गेल्या, त्या तुम्ही कशाला देताय विरोधकांना?
हम्म.
पण तसेही ते देत नाहीत. त्यांचा न्यूनगंड इतका मोठा आहे, न्यूनगंड एवढा मोठा आहे की ते म्हणतात काँग्रेसला याच्या पुढच्या वेळेला चाळीस पण जागा मिळणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ते ममताला कोट करून म्हणतात, पण ते त्यांचं त्यांना भयंकर भीती वाटते.
हम्म. हो. हम्म.
साधं कारण आहे त्याचं, त्यांना असं का सारखं ते कोट करतायत चारशे जागा, कॉन्फिडन्स नाही येतो.
हम्म.
त्यांना माहिती आहे तामिळनाडूत काही मिळणार नाही, केरळमध्ये काही मिळणार नाही, तेलंगणमध्ये मिळालं तर पाच दहा मिळणार, आंध्रमध्ये मिळालं तर चार पाच मिळणार, कर्नाटकमध्ये मिळालं तर आठ दहा मिळणार.
हम्म. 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 हम्म.
साऊथमध्ये एकशे बत्तीस जागा आहेत, एकशे बत्तीसमधल्या ह्या जास्तीत जास्त पंधरा जागा त्यांना मिळणार.
हम्म. बर. कमी होत आहेत जागा त्यांच्या साऊथमधल्या जागा.
म्हणजे एकशे पन भाजपला भाजपला एकशे पंधरा मिळणार, म्हणजेच भाजप विरोधी मतं एकशे पंधरा जागा घेऊन येणार.
हम्म. हम्म.
म्हणजे साऊथमध्ये काही नाही, पं पंजाबमध्ये काही नाही, कारण तिकडे सगळं आप आणि अकाली आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
बंगालमध्ये काही नाही, कारण बंगालमध्ये ममता आहेत, मागच्या वेळी मिळाल्या होत्या, त्या वेगवेगळ्या अलायन्समध्ये मिळाल्या आहेत.
हम्म. मागच्या वेळी अठरा मिळालं होतं. हम्म. हम्म.
समजा अगदी तेवढ्या मिळाल्या तरी अठराच मिळणार ना, त्या कमी होतील किंवा जास्त होतील पण अठराच मिळणार.
बर. हम्म. हम्म. बर. बर.
म्हणजे बंगालमध्ये काही मेजॉरिटी मिळणार नाही त्यांना, पंजाबमध्ये मेजॉरिटी मिळणार नाही.
बर.
म्हणजे साऊथमध्ये काही नाही, बंगालमध्ये मेजॉरिटी नाही, पंजाबमध्ये मेजॉरिटी नाही, नॉर्थ ईस्टला तर सगळ्या रिजनल पार्टीज आहेत.
हम्म.
म्हणजे त्यांना उरलं काय? बिहारमध्ये त्यांना तेवढ्या मिळणार नाही आहेत, कारण बिहारमध्ये मागच्या वेळी चाळीसपैकी एकोणचाळीस सगळ्याच मिळाल्या होत्या.
सोळा सोळा होत्या. हम्म. हम्म.
मध्य प्रदेशमध्ये त्यांना तीसपैकी एकोणतीस मिळाल्या होत्या, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये तेवढ्या मिळणार नाहीत, बिहारमध्ये तेवढ्या मिळणार नाहीत.
हम्म.
बाकी गुजरात, राजस्थान, मध्य उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल एवढ्याच त्यांना मिळणार.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे भारतीय जनता पक्ष हा एक हिंदी भाषिक पक्ष होतो, म्हणजे हिंदी राज्यांचाच पक्ष होतो.
हम्म. म्हणून बरोबर.
म्हणजेच आपल्याला केवळ तेवढ्या राज्यांच्या आधारे बहुमत प्रस्थापित होणार नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं असल्यामुळे आणि ईव्हीएम विरोधी चळवळ वाढत असल्यामुळे त्यांना सारखी भीती वाटते काहीतरी भानगड होईल आणि आपल्याला ईव्हीएमची मदत घेऊन पण कदाचित नाही मिळालं तर पंचायत होईल.
हम्म.
हा जो न्यूनगंड आहे की आपल्याला मेजॉरिटी मिळणार नाही, त्यातनं हे सारखं आपल्याला चारशे पाहिजे तीनशे, तुम्हाला माहिती आहे ना ती गोष्ट सत्यनारायणाच्या पूजेत सांगतात, पण ती सांगत बसत नाही मी आता. मुद्दा असा की ज्याला सारखी भीती असते तो मनुष्य अशी खोटारडी स्वप्न स्वतःला समाधान देणारी की ज्याच्यातनं त्याचा न्यूनगंड झाकला जाईल अशी करत असतात. त्यात मोदी आहेत. मोदींना न्यूनगंड आहे आणि प्रचंड प्रमाणात मूर्खपणा आणि विकृती याचं ते दर्शन त्याच्यात आहे.
एरवी बाहेर म्हणजे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती ते भाषण करत असतात, विरोधकांच्यावरती टीका पण करत असतात, हां, काँग्रेसवरती करतात.
ते विरोधकांवर जास्त टीका करत नाहीत. ते काँग्रेसवर काँग्रेसवर टीका करत नाहीत, कारण जर ते काँग्रेसच्यावर टीका करत असते तर एवढे आत्ता त्यांच्या पक्षामध्ये तेहतीस ते चाळीस टक्के लोक काँग्रेसमधून आलेले आहेत. मग त्यांनी घेतले नसते ना की तुम्ही नेहरूंच्या प्रभावाखाली आहात, यायचं नाही. राधाकृष्ण विखे पाटील ज्यांना त्यांनी घेतलंय त्यांचे वडील आणि त्यांच्या घरातली परंपरा ही शंभर टक्के नेहरूवादी गांधीवादी आहे. हर्षवर्धनच्या घरातली शंभर टक्के नेहरूवादी गांधीवादी परंपरा आहे. मग तुम्हाला ते काँग्रेसवाले चालतात. ज्या चंद्रशेखरचा मुलगा त्यांच्याकडे आहे तो कट्टर गांधीवादी नेहरूवादी आहे, तो तर इंदिरा गांधीवादी सुद्धा होता यंग टक असताना. ते सगळे चालतात, त्यांना काँग्रेसला त्यांचा विरोध नाही. अजून चार काँग्रेसवाले ते फोडायचा बघतायत, सारखे काँग्रेसवालेच फोडतायत ते, कारण त्यांना काँग्रेसला विरोध नाही, त्यांचा नेहरू गांधी आणि आता राहुल गांधी ह्या सगळ्यांना विरोध आहे.
नाही, आत्ता संसदेतल्या भाषणात त्यांनी याची पण उदाहरणं दिली की काँग्रेसच्या काळातला जो वेग होता त्याची आणि आपल्या कार्यकाळातल्या वेगाची तुलना केली आणि काँग्रेसच्या कार्यकाळातलं म्हणजे त्या वेगानं जर काम केलं असतं तर शंभर वर्ष लागली असती वगैरे असं करून पुन्हा पुन्हा त्याच काळाची आठवण करून त्यांना नेमकं काय साधायचं आहे?
त्यांना हेच साधायचं आहे की आपण किती नालायक आहोत, कारण त्यांच्या कारकिर्दीमध्ये दोन लाख कोटी रुपयाचं कर्ज भारतावर आहे, ते त्यांच्या कारकिर्दीत झालं आहे. मनमोहन सिंगांच्यावर आज टीका केली त्यांनी, मनमोहन सिंगांच्या कारकिर्दीत झालेलं नाहीये. मनमोहन सिंगांच्या कारकिर्दीतलं कर्ज आणि आत्ताचं कर्ज यात शंभर पटीने फरक आहे. यांच्या कारकिर्दीत दोन लाख कोटी रुपयाचं देशावरचं कर्ज आहे, अशी प्रगती आहे. ही प्रगती जी आहे त्या दाखवतायत ना ती अशा प्रकारची आहे. बाकी प्रगती जी आहे ती सगळी प्रगती म्हणजे आसामचा टनेल सुद्धा मनमोहन सिंगांनी इनॉग्रेट केला आहे, चांद्रयान पण मनमोहन सिंगांनी सुरू केले, स्वतःच्याच नावावर खपवत आहेत. आता अशा प्रकारे त्यावेळेला सुरू केलेले प्रकल्प जर मोदींच्या काळात पूर्ण होत असतील तर ते मोदींनी सुरू केले असं म्हणता येत नाही. त्यामुळे त्यांच्या काळातली प्रगती त्यांच्या काळातली नाहीच आहे, ती काँग्रेसच्या काळातली प्रगती.
घराणेशाहीची पण एक नवीन व्याख्या त्यांनी सांगितली. त्यांचं म्हणणं आहे की एकाच कुटुंबामध्ये सतत तिकीटं मिळणं म्हणजे घराणेशाही नाही. म्हणजे राजनाथ सिंह, अमित शहा यांची अगदी नावं घेऊन त्यांनी डिफेंड केलं. त्यांचं म्हणणं आहे की एक कुटुंब जर एक पक्ष चालवत असेल तर त्याला आम्ही घराणेशाही म्हणतो.
एक कुटुंब कुठे चालवतो एक पक्ष? अठराशे पंच्याऐंशी साली स्थापन झाला पक्ष, मग ते म्हणले तो इंग्रजांनी काढल्यावर, तेही बोलले मूर्खासारखं.
अठराशे पंच्याऐंशीपासून कोणतं कुटुंब आहे? तेव्हा नेहरूंचा जन्म पण झालेला नाही.
हम्म.
नेहरूंचा जन्म अठराशे एकोणनव्वदचा आहे. काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशीची आहे. गांधीजी इथे आलेले आहेत.
हम्म.
गांधीजी म्हणजे महात्मा गांधी हे एकोणीसशे पंधरामध्ये आलेले आहेत.
हम्म. हम्म.
ते ज्यावेळेला आले त्यावेळी नेहरू कुठेही नाही आहेत.
हम्म. हम्म.
त्यावेळी गांधीजीच संपूर्ण देशाचं नेतृत्व चळवळीचं म्हणजे गांधीजी करतायत, नेहरू कुठे करतायत?
हम्म.
ते नेहरू त्यांच्या हाताखालचे एक स्वयंसेवक आहेत. मग त्यावर घराणेशाही कुठे आहे? म्हणजे काँग्रेसला स्वातंत्र्य वेळेपर्यंत घराणेशाही नाही.
नंतर आता गांधी कुटुंब, हा.
नंतर सांगतो ना, नंतर कुटुंबशाही कधी सुरू झाली? बावन्न साली नेहरू निवडून आले प्रचंड बहुमताने.
हम्म.
सत्तावन्न साली परत नेहरू प्रचंड बहुमताने निवडून आले. चौसष्ट साली आले, बासष्ट साली पण निवडून आले. मग मरताना त्यांनी कुठे लिहिलं होतं की इंदिरा गांधींनी माझ्यानंतर पंतप्रधान हो?
हम्म.
तसं लिहिलं असं झाले असते कदाचित इंदिरा गांधी पॉप्युलर होते लोक, नेहरू, नेहरूंच्या शब्दाला मान मिळाला असता.
हम्म. हम्म. हम्म.
पण शास्त्री झाले.
हम्म. हम्म.
आता शास्त्री मेले नसते तर इंदिरा गांधी पंतप्रधान व्हायचा प्रश्नच नव्हता. शास्त्री आणि मोरारजी यांची निवडणूक झाली, त्याच्यात शास्त्री निवडून आले.
हम्म.
पुन्हा शा इंदिरा गांधी आणि मोरारजी यांची स्पर्धा झाली, निवडणूक झाली, त्याच्यात इंदिरा निवडून आली आणि ते आले.
हम्म.
आता एकोणीसशे सदुसष्ट साली इंदिरा गांधी परत आली, सहासष्ट साली शास्त्रीनंतर आली, एकाहत्तर साली ती प्रचंड गरिबी हटाव स्लोगनवरती निवडून आली, बहात्तरला परत विधानसभा आली, कारण बांगलादेश युद्ध पण झालेलं होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्यानंतर आलं सत्याहत्तर साल.
हम्म.
सत्याहत्तर साली इंदिरा गांधींचा पराभव झाला आणि संजय गांधींचाही पराभव झाला.
हम्म.
मग कुठे गेले ना ते बाहेर?
परत मग अठ्ठ्याण्णव ते एकवीस सोनिया गांधी.
नाही, घराणे घराणेशाही असती तर मग इंदिरा गांधी तेव्हाच राहिली असती ना.
हम्म. हम्म.
सत्याहत्तर साली हरल्यानंतर संजय आणि इंदिरा दोघेही नाही, मग त्याच्या त्यावेळेला यांनी त्यावेळेला हेच सगळे होते ना मोदींचे पूर्वज, त्यावेळेला त्यांच्या विरोधात जनता पार्टीमध्ये त्यांना संधी होती की आता एक घराणं खतम करून टाकायचं.
पण एक ठराविक काळानंतर पुन्हा गांधी कुटुंबाकडेच नेतृत्व येतं. हम्म. हम्म.
त्यांना दिवाळखोर पद्धतीने राज्य चालवता आलं नाही आणि ऐंशी साली निवडणुका आल्या म्हणून इंदिरा गांधी परत निवडून आल्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पुन्हा एवढं करून सुद्धा पंच्याऐंशी साली इंदिरा गांधीची हत्या झाली, त्यावेळेस यांना वाटलं होतं आता संपल्या इंदिरा गांधी, तर त्याच्यात दुप्पट मतांनी परत राजीव गांधी निवडून आले.
हम्म. हम्म.
एकोणनव्वद साली राजीव गांधीचा पराभव झाला आहे.
हम्म.
आता एकोणनव्वद साली राजीव गांधींचा पराभव झाल्यापासून ह्या घडीपर्यंत दोन हजार चौदापर्यंत कोण गांधी घराण्यातला मंत्री आहे?
पक्ष पक्षाचे अध्यक्ष आहेत.
गांधी अच्छा, एकोणीसशे एकोणनव्वद ते अठ्ठ्याण्णव कोण होतं?
हम्म. वेगवेगळे होते अध्यक्ष. हम्म.
नाही, वेगवेगळे नाही, सोनिया गांधी होत्या, त्या होत्या का अध्यक्ष?
हम्म. हम्म. नव्हत्या, बरोबर आहे.
कोण होतं? नरसिंहराव होते.
सीताराम केसरी होते नंतर.
एक्क्याण्णव ते अठ्ठ्याण्णव सोनिया गांधी राजकारणात सुद्धा आलेले नाही आहेत.
हम्म. हम्म.
राजकारणात त्यांनी एक सभा पण घेतलेली नाही आहे, एक मुलाखत सुद्धा दिलेली नाही आहे.
हम्म.
म्हणजे एक्क्याण्णव ते अठ्ठ्याण्णव काही घराण्याचा प्रश्न नव्हता.
हम्म.
अठ्ठ्याण्णव साली कोण पंतप्रधान झालं? वाजपेयी. अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार वाजपेयी, दोन हजार चारपर्यंत वाजपेयी, दोन हजार चारला मनमोहन सिंग.
हम्म.
उलट सोनिया गांधींनी ज्यावेळेला ऑफर दिली त्यावेळी ते त्यांनी घेतली नाही, पण घराणं पाठीमागून चालत होतं. हे जे गाढवपणाचं विधान आहे ते एक्क्याण्णव ते अठ्ठ्याण्णव कोण चालत होतं मग?
कोण चालत होतं? नरसिंहराव चालत होते किंवा शरद पवार होते त्यावेळी त्याच पक्षात.
हम्म, हम्म.
कमिटी होती, वर्किंग कमिटी, ती सगळी चालत होती काँग्रेस पक्ष. मग घराणेशाही जर असती, समजा राज्यावर नाहीत, मंत्रिपदावर नाहीत, पण पाठीमागणे चालत होते, तर पाठीमागणे एकाण्णव ते अठ्ठ्याण्णव कुठे चालत होते.
हम्म. बर.
हे आपलं काही तोंडाला येईल ते बोलायचं, संदर्भ द्यायचे नाहीत. साधे मैं पुरावे के शिवाय बात नाही करता असं म्हणतात, पण हे हे सगळं मी पुरावेच देतोय ना.
हम्म, हम्म. पण आज जे आरक्षणाच्या बद्दल विधान केलेलं आहे त्यांनी, म्हणजे आता खरं तर नेहरूचा तुम्ही पण उल्लेख केला की साठ वर्ष झालेली आहेत, त्याच्यानंतर नेहरू आरक्षण विरोधी होते हे, हा, पण हे दाखवून परत परत ओबीसी आरक्षणाबद्दल काँग्रेस जे म्हणतंय.
हे खोटं विधान आहे सांगितलं ना. अरे पण हे त्यांना त्यांना काँग्रेस, कारण त्यांना लक्षात येत आहे की काँग्रेसला मुख्यतः राहुल गांधींना प्रचंड प्रमाणावरती दलित आणि ओबीसी वर्गात आता पाठिंबा मिळतोय, त्याच्यावरती हल्ला करण्यासाठी केलेलं आहे विधान त्यांनी ते.
हम्म. हम्म. हम्म.
कारण त्यांना एवढं माहीत नाही आहे ओबीसींचा प्रश्नामुळे मंडल आयोगापर्यंत आलाच नव्हता म्हणून, हे माहीत नाही त्यांना.
हम्म. हम्म.
पुराव्यानिशी पुराव्यानिशी बोलतो म्हणतात, आणि त्यांच्याच पक्षाने किती कट्टर विरोध केला होता ओबीसींना रिझर्वेशन द्यायला, हे माहीत नाही. आंबेडकरांना त्या गीता प्रेस पुस्तकामध्ये वाच, आंबेडकरांना राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात, याला त्यांचा विरोध होता.
हम्म.
त्यांना नेमले त्या समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी दलित माणसाला कशाला नेमले म्हणून उल्लेख केले. त्यांनी आंबेडकर मेल्यानंतर आणि आंबेडकर जिवंत असताना कधीही त्यांच्या प्रशंसेचा एक उद्गार काढलेला नाही. नेहरूंनी त्यांना कॅबिनेटमध्ये घेतलेत. मग नेहरूंचा आरक्षणाला विरोध असता आणि दलितांना विरोध असता त्याच्या हलकट विधानाप्रमाणे, तर मग त्या आंबेडकरांना कशाला घेतलं असतं त्यांनी?
आंबेडकरांना भारतरत्न द्यायला उशीर केला ह्याचा उल्लेख करून.
भारतरत्न करायला खूप लोकांना उशीर झालेला आहे.
हम्म. हम्म.
आता ह्यांना पाहिजे असेल मोदींना लवकरच, तर अडवाणी दिल्यावर आपल्याला मिळेल या आशेने ते बोलले असेल कदाचित.
हम्म. हम्म.
भारतरत्न कोणाला काय दिलं ह्याच्यावरती सगळं काही ठरत नाही.
हम्म.
आणि दिलेलं आहे ना, आणि त्यात पाठिंबा दिला आहे ना.
हम्म. हम्म.
खान अब्दुल गफार खानांना सुद्धा खूप उशिरा दिलं.
हम्म.
आणि त्यावेळेला मुद्दा काय होता की आंबेडकर छप्पन साली वारले, त्यावेळेला चर्चा अशी झाली होती, वर्तमानपत्रात होती की मरणोत्तर भारतरत्न द्यायचं का, असा प्रश्न येतो.
हम्म.
आणि तोपर्यंत सगळी त्या त्या कारकिर्दीत त्या त्या काळात ज्यांनी कर्तबगारी दाखवली त्यांना भारतरत्न दिलं.
त्यामुळं हम्म. हम्म.
पण आता मरणोत्तर द्यायचं की नाही ह्या प्रश्नावर खूप चर्चा झाली. आंबेडकर छप्पन सालीच गेलेले आहेत, त्यामुळे ते उशिरा झालं.
हम्म.
तर उशिरा झालं या वाक्याला काय अर्थ आहे का?
पण आता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवरती आहे, पुढच्या काही दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. काय तुम्हाला या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा अजेंडा दिसतोय ज्याच्या भोवती ही निवडणूक फिरताना दिसेल? एकीकडे राम मंदिराचा एक मोठा जयघोष सुरू झालेला आहे, त्या माध्यमातून एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न होतोय आणि पाठोपाठ अशा पद्धतीने टीका विरोधकांच्यावरती करत घराणेशाही आणि इतर मुद्दे सुद्धा समोर आणले जातात. काय वाटतंय तुम्हाला?
आता घराण्याशीचा मुद्दा खरं म्हणजे लागूच पडत नाही, त्यांच्याही लक्षात आलंय.
बर. हम्म.
कारण आता घराणेशाहीचं कोणीही मंत्री कुठेही नाही आहे.
हम्म.
खरगे आता काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना व्यवस्थित सगळीकडे अध्यक्ष म्हणून मान मिळतोय, त्यांचेच निर्णय होत आहेत, तेच बैठकांना हजर राहतात.
हम्म.
राहुल तर हजर पण राहत नाही, राहुल यात्रांमध्ये आहे, राहुल त्या बैठकांमध्ये नसतात सुद्धा.
हम्म. हम्म.
सोनिया अधूनमधून असतात, जास्त नसतात. निर्णय क्षमता ही आता खरगेंच्या हाताखाली असलेली जी टीम आहे त्यांच्याकडे आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता घराणेशाहीच्या आरोपाला खरं म्हणजे काही अर्थ उरलेला नाही. पण त्यांना ते सोनिया आणि राहुल तिथे पाहवत नाहीत, कारण त्यांना भीती वाटते.
हम्म.
जसं एखाद्या भूताची भीती वाटावी तशी ह्यांना सारखी की हे आहेत जिवंत अजून
हम्म. हम्म. हम्म.
आणि यांचा प्रभाव आहे समाजावरती. राहुल गांधींच्या यात्रेला किती प्रचंड प्रतिसाद मिळतोय हे तुम्हा मीडियामधल्या कोणालाही माहिती नाही आहे, कारण कोणी गेलेलंच नाही आहे, की कोणी गेले असले तर ते दाखवायची बंदी आहे, त्यामुळे ते दिसतच नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
झारखंड, बिहार, बंगालमध्ये सुद्धा लाखा लाखाच्या सभा होत आहेत किंवा लाखा लाखां लोक चालतायत.
हम्म.
भारत जोडो यात्रेत तर मी स्वतः त्याच्या यात्रेत होतो, मी पाहिलं अक्षरशः जनांचा प्रवाह चालला असं वातावरण आहे.
हम्म.
ह्याचे रिपोर्ट त्यांना येत असतील, त्यामुळे त्यांना राहुलबद्दल
पण मग मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडमध्ये अपेक्षित यश मिळालं नाही काँग्रेसला, त्याच्यामुळे पण एक निरुत्साह दिसतोय.
निवडणुकीच्या यशाबद्दल बोलतोयस का यात्रेच्या यशाबद्दल? मी यात्रेबद्दल बोलतोय.
पण त्याचं कन्व्हर्जन का होत नाही?
निवडणुकीचं निवडणुकाचं प्रत्येक कन्वर्ट होत नाही, परत मतं तेवढीच मिळाली आहेत.
हम्म.
निव यात्रेतून निवडणूक जर मत कन्व्हर्ट व्हायचा प्रश्न असता तर मग रथयात्रेनंतर का नाही आले निवडून?
बर.
मोदी आणि अडवाणी रथयात्रेत होते ना नव्वद साली,
हम्म, हम्म, हम्म.
मग ते एवढे दोन हजार चौदा का लागला वेळ त्यांना? मध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव जागा थोड्या वाढल्या, खूप प्रचंड नाही वाढल्या.
त्यांच्या जागा लोकसभेला वाढलेल्या होत्या त्याच्यानंतर. मग आता हां.
आत्ता दोनशे दोन हजार चौदामध्ये त्यांना फुल मेजॉरिटी मिळाली.
हां.
रथयात्रेनंतर त्यांना काहीतरी ब्याण्णव मिळाल्या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत, म्हणजे बाबरी मशीद चळवळीनंतर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पूर्ण बहुमताची त्यांना जी माज झालेला आहे मोदींना आणि त्यांच्या पक्षाला, ते सगळं कधी झालं?
हम्म, हम्म.
दोन हजार चौदाला झालं ना. मग रथयात्रा नव्वद सालची आहे.
म्हणजे निवडणुकीच्या दृष्टीनं ही यात्रा बघितलीच नाही पाहिजे.
नव्वद सालच्या रथयात्रेने तुम्हाला ताबडतोब एक्क्याण्णवच्या निवडणूक यायला पाहिजे. जर तुम्ही राहुलच्या यात्रेला मतं का नाही कन्व्हर्ट होत म्हणत असाल तर मग नव्वदच्या यात्रेला तुम्हाला एक्क्याण्णवला मिळालं नाही, शहाण्णवला मिळालं नाही, अठ्ठ्याण्णवला सुद्धा पूर्ण मिळालं नाही, मग तुम्हाला रथयात्रेची काय झाला फायदा तुम्हाला?
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
असं यात्रा आणि मतं हे या अगदी मतं मला वाटतं त्याचं का लोक जोडतात तेच मला कळत नाही.
पण लिडरशिप एस्टॅब्लिश झाली असं तुमचं म्हणणं आहे या यात्रेमुळे?
यात्रेमध्ये तो लिडरशिप होतीच, एस्टॅब्लिश काय व्हायची? मीडियाला कळलं नवीन लिडरशिप आहे म्हणून.
बर.
मीडियाला माहीत नव्हतं लिडरशिप आहे, लिडरशिप होतीच, राहुलची होती, सोनियाची होती, नेहरू गांधी घराण्याची होती.
हम्म, हम्म.
त्याचीच तर धास्ती आहे मोदींना की साला हे मरतच नाहीत, यांची लिडरशिप जातच नाही, हे हारले, चव्वेचाळीस जागा मिळाल्या लोकसभेत तरी यांचे नेतृत्व आहेच. त्यांना त्यांच्या नेतृत्वाचा जो धसका त्यांनी घेतला आहे तो धसका आहे, बाकी काही नाही.
हम्म.
आजची सगळी चर्चा किंवा एकूण त्यांची चर्चा ही त्या धसक्यापोटी.
अच्छा.
अ, सर, थोडंसं तुमच्या खासदारकीबद्दल पण, आता खासदारकीची टर्म संपते, सहा वर्षांचा हा कार्यकाळ होता. काय नेमकं या सहा वर्षातून तुम्हाला जाणवलं? म्हणजे तुम्ही पत्रकार म्हणून तर हा सगळा काळ बघितलेला आहेच, पण संसदेमध्ये प्रत्यक्ष खासदार म्हणून काम करतानाचे अनुभव काय होते?
पहिली गोष्ट ही लक्षात आली की भारतीय जनता पक्षाकडे बोलण्यासारखे मुद्देच नाही आहेत, त्यांच्याकडे व्हिजनच नाही आहे, त्यांना भविष्याची काही दृष्टीच नाही आहे.
बर.
त्यामुळे ते जे मुद्दे मांडतात, जे कायदे आणतात, त्या कायद्यांना काही अर्थ नसतो. त्या ते सुद्धा पास झाले पाहिजेत म्हणून ते आम्हाला सस्पेंड करतात, आम्हाला वॉकआउट करायला भाग पाडतात, आमचं काही ऐकूनच घेत नाहीत.
हम्म.
कित्येक कायदे आमच्या सस्पेन्शनमध्ये पास करतात, आवाजी मताने पास करतात, कारण त्यांना सध्या मेजॉरिटी आहे.
हम्म.
माझी अपेक्षा अशी होती की त्यांची उत्तम भाषणं होतील, त्यांचं काहीतरी धोरण मला ऐकायला मिळेल.
हम्म. हम्म.
त्यांना राम मंदिराशिवाय धोरण नाही आहे.
हम्म.
तीनशे सत्तर राम मंदिर, तीनशे सत्तर राम मंदिर, आता ते काय समान नागरिक कायदा आणतात.
हम्म.
देशाच्या प्रश्नांचं काय?
हम्म.
सत्तेचाळीस टक्के बेरोजगारी आहे आत्ता एक सी एम आयच्या म्हणण्यानुसार, म्हणजे ते काही नेहरू गांधी घराण्याने काढलेला आकडा नाही येतो. महागाई, तुम्ही सांगितलं होतं की डॉलर पन्नास रुपयाला येईल ते राज्यावर आले की, आणि डॉलरची किंमत मनमोहन सिंगाच्या वयाप्रमाणे वाढते असं ते म्हणत होते, रुपयाची किंमत डॉलरच्या तुलनेमध्ये.
हम्म.
कुठं आहे ते? डॉलर चौऱ्याऐंशी रुपये झाला आहे, पेट्रोल सहाशे रुपये झालं आहे, गॅस बाराशे रुपये झाला आहे.
हम्म.
तुम्ही सांगत काय होतात की महागाई हटाने के लिए एक ही उपाय है मोदी की सरकार, अब लाओ मोदी सरकार, हटाओ महागाई, अशी घोषणा होती चौदा साली.
हम्म. हम्म.
मग कुठे गेलं ते? त्यांना या प्रश्नांचं काही देणं घेणं नाही. नाही तर तेरा महिने जवळजवळ पाच ते सात लाख शेतकरी दिल्लीमध्ये येऊन बसले होते, तुम्ही कायदे आणले म्हणून, ते बोगस कायदे, आणि तुम्ही ते विड्रॉ का केले म्हणून आम्हाला सांगितलं नाही.
हम्म. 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 पण खासदार म्हणून या सहा वर्षामध्ये काय नेमकं लक्षात राहिलं?
कायदे केले का? हेच पाहिलं हेच पाहिलं की या सरकारला संवेदनाच नाही आहे जनतेच्या प्रश्नाबद्दल, हे मुख्य लक्षात आलं.
हम्म.
यांच्याकडे विजन नाही आहे, यांच्याकडे संवेदना नाही आहे, यांच्याकडे फक्त भडकाऊ घोषणा आहेत, यांच्याकडे लोकांची भडकवण्याची ताकद आहे आणि गुंडगिरी करण्याची ताकद आहे.
हम्म.
आणखी एक लक्षात घे, माफिया रूल आहे हा, हा पार्टी रूल नाही आहे.
हम्म.
आत्ताची बी जे पी, मोदी प्रणित बी जे पी हा माफिया आहे. आणि म्हणून तू पाहिलं असेल तर वाजपेयींच्या परंपरेत वाढलेले लोक यांच्यापासून दूर असतात. आता एवढ्या वेळ त्यांनी नेहरूंचं नाव घेतलं, वाजपेयींचं नावच नाही आजच्या भाषणात.
हम्म. हम्म. हम्म.
कुठे आहे आजच्या भाषणात? वाजपेयींचं नाव नाही आहे, नेहरूंचं आहे. कारण वाजपेयींची आता काय त्यांना भीती काही नाहीच आहे पक्षात.
हम्म. हम्म.
आता भीती आहे नेहरूंचीच काय, नेहरू नेहरू कुटुंबाची. त्यामुळे मला वाटतं, मला लक्षात आलेली गोष्ट ही की भारतीय जनता पक्ष हा किती पोकळ आहे.
हम्म.
आत्ता ॲपरंटली बडघर असलेला हा पोकळ वासा आहे, ते माझ्या लक्षात आलं. आणि त्याच्यामुळे सहा वर्ष झटकन निघून गेली, त्यातली दोन वर्ष कोविडची होती.
हो.
एक वर्ष मी मुळी त्या निवडणूक एकोणीसच्या निवडणूक समितीवरती होतो, त्यामुळे त्या काळात सुद्धा जास्त काही झालं नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे दोनच वर्ष होती, बावीस तेवीस.
हम्म.
तर हे होते ज्येष्ठ पत्रकार आणि खासदार कुमार केतकर सर. नेहरूंच्याबद्दल पंतप्रधान मोदींनी जे वक्तव्य केलेले आहेत त्याच्याबद्दल त्यांनी आपली मतं तर मांडलीच, पण या संपूर्ण काळामध्ये बी जे पीचं आणि विशेषतः मोदींचं जे नॅरेटिव्ह आहे ते कशाभोवती फिरतंय, दोन हजार चोवीसच्या दृष्टीनं नेमकी काय गणित आहेत हे पण त्यांनी आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे. हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील कळवा. धन्यवाद.